नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात लिक्सेन पावडर घेतलेला आहे, म्हणजेच अँटीबायोटिक. आणि भरपूर दिवस झाला आपण आपल्या पक्ष्यांना लिक्सेन पावडर अँटीबायोटिक दिलं नव्हतं, तर आता परत अँटीबायोटिक आणि मल्टीव्हिटॅमिनचा डोस आपण देत आहोत. पण आजचा डोस थोडासा आगळ्या वेगळ्या पद्धतीचा आहे, रोजच्या सारखा नाही. कोंबडी पकडायची, तोंड तिचं ब आ करायचं आणि त्याच्यामध्ये सिरिंजनं सोडायचं औषध, तसं नाही. तर हे ब्रॉयलरचं फीड आपण आणलेलं आहे आता आपल्या पक्ष्यांना. तर हे फीडच औषधाच्या पाण्यामध्ये आपण मिक्स करतो मित्रांनो. आणि हे मकाचं फीड असतं आणि त्याच्यामध्ये सप्लिमेंट्स वगैरे मिक्स केलेले असतात सगळेच. आणि त्यामुळे ह्यामुळं काय होतं, प- पिलांचं वजन लवकर वाढायला सुरुवात होते. आणि जर तुम्ही कोणी जर ब्रॉयलरचं फीड जर द्यायचा विचार करत असाल, जर तुमच्याकडे पैसे असतील तर तर पिलं लहान असतानाच स्टार्टर आणायचं मित्रांनो. त्यामुळं काय होतं, तुमचे पक्षी खूप चांगल्या प्रकारे ग्रोथ करतात. आणि पक्षी असा ह्या कोंबडीसारखा मोठा दिसतो मित्रांनो, आणि वजन पण त्याचं खूप मोठं होतं. आणि मग त्याचा फायदा असा होतो की आपण आपला पक्षी आपल्या मनानुसार सहाशे रुपयाला पण विकू शकतो, सातशे रुपयाला पण विकू शकतो. मागच्या वेळेसी मागच्या वर्षी माझ्याकडं कोंबड्या होत्या आणि मी त्यांना लहानपणापासूनच प फीड द्यायचो असलं हे. माझ्याकडे पैसेही त्यावेळेस राहायचे जास्त, तर ते फीड मी आणून द्यायचो आणि त्यामुळं माझे पक्षी खूप लवकर मोठे व्हायचे वयाला, वयानं पण आणि वेटनंसुद्धा. आणि मग मी सहाशे रुपयाला त्या वर्षी कोंबड्या विकल्या होत्या मित्रांनो. तर खूप मोठ्या मोठ्या पक्षी व्हायच्या. आणि हा एक आमच्या छोट्या पक्षीमधला, छोट्या पिल्लांमधला एक पक्षी आहे. आणि ही पटडी आहे मित्रांनो, खूप युनिक कलर आहे याचा, व्हाईटमध्ये खूप छान कलर आहे. आणि मला हिला विकायचं नाही, मला घरीच ठेवायचं हिला. आणि ही कोंबडी आपली खूट झालेली आहे, बाहेर फिरत आहे. आणि आता पप्पानं आणून ठेवले आहे या पक्ष्यांसाठी वेगळं फीड आणून ठेवले बाजूला. काय होतं, मोठे कोंबडे आणि छोटे पिल्लं त्यांच्यामध्ये जास्त मुलं तर मोठेच पिल्लं खातात आणि छोट्या मोठेच पक्षी खातात आणि छोट्या पिल्लांना खायलाच मिळत नाही. मग त्यांच्यासाठी आपण वेगळं ठेवलं पाहिजे कधी पण, मग त्यामुळं भांडणं वगैरे होणार नाहीत आणि मारामारी पण होणार नाही. आणि हा काळा कोंबडा दिसतोय अलीकडचा, तर तो सगळ्यात मोठा कोंबडा आहे या पक्ष्यांमधला. आणि त्याच्या बाजूचा पण दुसरा मोठाच कोंबडा आहे. तर हे दोन कोंबडे आणि एक ही पटडी आपल्या घरी ठेवायचा असा विचार चालला मित्रांनो. आणि इकडे ह्या दोन कोंबड्या खात आहेत मस्तपैकी. आणि ह्या फीडमध्ये औषध मिक्स मिक्स केलेलं आहे, लिक्सेन आणि अँटीबायोटिक, अँटीबायोटिक आणि मल्टीव्हिटॅमिन. तर हे दोन्ही गोष्टी आता आपल्याला प्रत्येक वेळेस पक्षाला तोंड आकारायचा, त्याच्यामध्ये नळीनं औषध पाजवायचं, आता ती गरज प पडणार नाही मित्रांनो. आणि पक्षी स्वतः खातील पण आणि त्यांच्या पोटामध्ये औषध पण जाईल, अशी ही युक्ती केलेली आहे मी. गेल्या वर्षी पण मी असंच खाऊ घालायचो या पक्ष्यांना. तर आता ही कोंबडी आलेली आहे बघा, हिला दोन पिलं होती, तर आता हिनं पिलं सोडले आणि चेहरा बघा लाल झालेला आहे बऱ्यापैकी. आणि आता ही अंड्यावरती येणार आहे. तर आता सध्या कोंबड्यासोबत क्रॉसिंग पण करत आहे ही, त्यामुळं आता लगेचच अंड्यावरती येईल. आणि मला हिचेही अंडे कलेक्ट करायचे आणि त्याच्यापासून पिलं करायचे आहेत, का तर माझ्या सगळ्या कोंबड्यांमध्ये हिचा कलर युनिक कलर आहे मित्रांनो. आणि हिचे पिल्ले मला घेता आले नव्हते, हिचे अंडे आम्ही विकून टाकले होते. तर यावेळेस आता हिचे पिल्ले घ्यायचे आहेत. आणि सध्या मोसम आहे थोडाफार, गरमी हळूहळू वाढत आहे, पण गरमी वाढेल पण पिल्लं पण आपल्याला मिळतील मित्रांनो. तर हिच्या अंड्यापासून पण आपल्याला पिल्लं तयार करायचे आहेत. आणि आपले सबस्क्रायबर एक आहेत, नळदुर्ग त्यांचं गाव आहे मित्रांनो, आणि ते I think Dharashiv जिल्ह्यामध्ये येत असेल. तर ते नळदुर्गहून येणार आहेत आपल्या इकडं आपले पक्षी घेऊन जाण्यासाठी. तर ते येण्याच्या अगोदरच मी ह्यांना अँटीबायोटिक आणि मल्टीव्हिटॅमिनचा डोस देत आहे, का तर आपल्या आपल्या पक्षामध्ये एकही व्हायरस राहू नये आणि ते मरू नये. तिथं गेल्यानंतर पण ते चांगलं सर्वाईव्ह करतील, मरणार नाहीत. अशा पद्धतीनं मी काळजी घेत आहे त्यांची. आणि आता इथून एक दोन दिवस कंटिन्यू त्यांना दोन तीन दिवस मी डोस देणार आहे. अँटीबायोटिक असेल, परत astowet असेल वजनवाढीसाठी आपण विकतोय, पण आपण त्यांना एकदम निरोगी पक्षी करून द्यायचे आहेत मित्रांनो. म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार नसू नये. अँटीबायोटिकचं पावडर दिल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये जरी कुठला आजार असेल, रोग असेल तर तो सगळा कमी होऊन जातो. विटॅमिनची मात्रा त्यांना मिळाल्यामुळे त्यांचं वजन पण वाढतं आणि भूक पण वाढते मित्रांनो. तर या सगळ्या गोष्टींचा फायदा या फीडमध्ये पण, आणि फीड आपण देतोय मकाचं हे फीड आहे, त्यामध्ये पण सप्लिमेंट्स आहेत, त्यामुळे काय होतं लगेचच ग्रो करतात मित्रांनो. काही कारणामुळे मला ते आणता आलं नव्हतं, तर यावेळेस आता मी आणलेलं आहे. आणि आता इथून पुढे आपले दुसरे जे पिल्लं येणार असतील तर ते पिल्लं पण चांगल्या प्रकारे ग्रोथ करतीलच करतील आणि ह्या कोंबड्या पण चांगले वेट गेन करतील. आता थोडंसं वेट ह्यांचं कमी झालं होतं, वेट गेन पण करतील आणि अंडी पण एकदम व्यवस्थित देतील मित्रांनो. तर मस्तपैकी त्यांना आता आपण फीड देत आहोत. आणि हा माझा कोंबडा आहे पांढरा, तर आता लालवाला कोंबडा विकणार आहे सबस्क्रायबर काका, ते घेऊन जाणार आहेत ते मोहोळला. आणि आजी पण आणि पप्पा पण हे दोघंच जास्त बघतात मित्रांनो सकाळी सकाळी. मी काय माझ्या ड्युटीला जात असतो. तर ही कोंबडी मस्त खात आहे, हा कोंबडा पण मस्त खात आहे. याला आपण विकणार नाही, हा घरीच ठेवायचा आहे. खूप मोठा होईल हा आणि खायला पण खूप जास्त खातो मित्रांनो हा कोंबडा. पप्पाच्या आवडीचा जास्त आहे. आणि काय होतं, पप्पाच्या हातात येऊन तो खातो, म्हणजे हातात जे काय असेल तर एवढं तो माणसाळलेला आहे पक्षी. म्हणजे आमच्या पक्षी बऱ्यापैकी माणसाळलेले आहेत मित्रांनो, माणसाला पण जास्त भीत नाहीत. खरं तर असलं पाहिजे असं, का तर आपण प्रेम करतोय म्हटल्यानंतर तो पक्षी आपल्यावरती ट्रस्ट करून आपल्या जवळ येतो मित्रांनो. तर असे आपण हे पक्षी सांभाळलेले आहेत. आणि ह्या कोंबडीने पण आता दोन पिल्ले सोडलेले आहेत. हे हिचेच दोन पिल्ले आहेत मित्रांनो, एक नर आहे आणि एक मादी, एक कोंबडा आणि एक कोंबडी. तर आपण हे पक्षी सगळे मोहोळच्या सरला देणार आहोत, ते पण येणार आहेत. तर ते आल्यानंतर पण तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ पाहायला मिळेल. म्हणजे आपण त्यांना प पक्षी इथून देतोय आणि ते इथून घेऊन जाणार आहेत बाईकवरती. तर ही एक छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली, युजफुल वाटली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट्स करत जात जावा, म्हणजे मला नवीन नवीन टॉपिकवरती पण व्हिडिओ बनवता येतील आणि तुमच्यासाठी युजफुल पण होतील मित्रांनो. तर नक्की सांगा. ही पण कोंबडी आपल्याला विकायची आहे मित्रांनो. हिचा रेट आपण पाचशे रुपये सांगितलेला आहे. सध्या अंडे देत आहे ही, पण लवकरच खूड होईल. जर कुणाला पाहिजे असेल तर बघा आणि मला नक्की कॉन्टॅक्ट करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.